Solapur MIDC परिसरातील सुनील नगरमध्ये विजेचा धक्का लागून 2 जणांचा मृत्यू झाला. चंद्रशेखर नारायण दोन्तुल आणि गंगाधर ताटी अशी मृतांची नावे आहेत. ही घटना रविवारी दुपारी घडली. रात्री चंद्रशेखर दोन्तुल यांची अंत्ययात्रा घेऊन नातेवाईकांनी थेट MIDC police Thane गाठलं. चंद्रशेखर व गंगाधर यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 10 लाखाची भरपाई मिळावी अशी त्यांनी मागणी केली. अचानक अंत्ययात्रा पोलीस ठाण्यात आल्याने पोलीसही गोंधळून गेले. दरम्यान 9 वाजेपासून सुरू झालेला हा प्रकार रात्री 11:30 वाजेपर्यंत सुरू होता. अखेर पोलिसांनी समजूत घातल्यानंतर अंत्ययात्रा स्मशानाकडे नेली. रविवारी दुपारी चंद्रशेखरच्या शवविच्छेदनानंतर मृतदेह ताब्यात देण्यात आला, तर गंगाधर यांचा मृतदेह अद्याप सिव्हिलमध्येच होता. चंद्रशेखरचा मृतदेह घरी नेला. लगेच नातेवाईक घटनास्थळी गेले तेव्हा पोगुल कुटुंबीय घाबरून गेले. यामुळे पोलीसही लगेच तिथे आले. नंतर अंत्ययात्रा थेट पोलीस ठाण्याकडे वळाली. खबरदारीचा उपाय म्हणून पोगुल कुटुंबियांना पोलीस ठाण्यात आणून बसवलं होतं. रात्री 12 पर्यंत सर्वजण MIDC ठाण्यातच होते. अंत्ययात्रेसाठी शेकडो लोक जमले होते. त्यात तृतीयपंथीही सहभागी झाले होते. त्यांनी पुढाकार घेत मृतांना लहान लहान मुले आहेत, ते घरातील प्रमुख होते, यामुळे त्यांना मदत मिळणे गरजेचे आहे अशी मागणी केली.